उल्हासनगरातील मेडिकल चालकाला खरे सोने दाखवून नंतर मात्र बनावट सोने देऊन दहा लाखांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अंबरनाथ पोलिसांनी गुजरात राज्यातून अटक केली आहे. पोलिसांनी आरोपी धर्मा मानसिंग कच्छी, वय बावन्न वर्ष, याच्याकडून चार लाख रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. तसेच आरोपीने मुलासाठी फसवणुकीच्या पैशातून महागडी दुचाकी खरेदी केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे.
आलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि काय सांगाल संदर्भामध्ये आपण?
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सदरचा गुन्हा घडलेला आहे. त्या अनुषंगानं अंबरनाथ पोलीस स्टेशनला आठशे चौदा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चारप्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी सूरज शंकरलाल शामनानी अ, यांना आरोपींनी अ, एक सोन्याचा तुकडा दाखवून या प्रकारचं सोनं आपल्याला अ, आम्ही देतो, तुम्ही आम्हाला पैसे द्या, अशा पद्धतीची एक बतावणी केली आणि त्यांनी जो सोन्याचा तुकडा दाखवला होता तो ओरिजिनल सोन्याचा तुकडा दाखवला होता आणि त्यांच्याकडनं दहा लाख रुपये घेऊन त्यांना बनावट सोनं दिलेलं होतं. या अनुषंगानं अ, अंबरनाथ पोलीस स्टेशनने कौशल्यपूर्ण तपास करून यात एक आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्याचं नाव धर्मा मानसिंग कच्छी आहे. त्याला आपण गुजरातमधून ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं आपण जवळजवळ चार लाख रुपयाची रोख रक्कम आपण जप्त केलेली आहे. त्याचबरोबर आरोपीचं अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला त्र्याण्णव हजाराची एक रक्कम आपल्याला त्यात फ्रीज झालेली आहे. त्याचबरोबर जे सोनं अ, त्यांनी आपल्या अ, यांना दिलेलं होतं अ, फिर्यादीला, ते सोनंसुद्धा आपण जप्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आरोपीचा मुलगा जो आहे यांना याच पैशातून दोन लाख वीस हजाराची एक के टी एम ड्यूक अ, ही मोटरसायकल खरेदी केली होती. ती मोटरसायकल निष्पन्न केलेली आहे. आपण ती थोड्याच दिवसामध्ये ती आपण जप्त करूयात. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये त्या मुल अ, आरोपीच्या मुलाचासुद्धा सहभाग निष्पन्न झाल्याने आपण त्यालासुद्धा आरोपी बनवलेला आहे.
सर, या प्रकरणात या आधी या, या लोकांनी असा प्रकार केला आहे का आणि यामागे काही रॅकेट असल्याची माहिती आहे?
यापूर्वी सदर आरोपीवर दोन गुन्हे दाखल आहेत अ, आणि यापूर्वी अ, जे दोन गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांची या गुन्ह्यासोबत काही लिंकिंग लागते का ते सुद्धा आम्ही तपासत आहोत. आणि याच प्रकारचे काही अजून फसवणुकीचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत का, जे की पोलीस स्टेशनपर्यंत अ, आपल्यापर्यंत ते लोक पोहोचले नाहीत, अशा माणसांचा सुद्धा आपण शोध घेऊन त्या पद्धतीने पुढील कारवाई करत आहोत.
नागरिकांना काय आवाहन करणार?